Audio Jungle.
ओ भैया वहां पे रुको। ओ अरविंद भैया।
भारत माता की भारतीय जनता पार्टीच्या भारत माता की भारतीय जनता पार्टी नांदेड महानगर तर्फे आज आपण दोन हजार चौदा मध्ये आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात राष्ट्राच्या आणि संपूर्ण भारताच्या निवडणुका जिंकून आदरणीय नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. यानंतर आपण तीच मजल मारता महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आपण निवडणूक जिंकून आदरणीय देवेंद्र फडणवीस आपले मुख्यमंत्री झाले आणि तीच कंटिन्यू विजयाचा रथ आदरणीय मोदी यांच्या नेतृत्वात आज आपण दिल्लीच्या विधानसभामध्ये आपण मोठा विजय जिंकून आपण आज नांदेड भारतीय जनता पार्टीतर्फे त्या विजयाचा जल्लोषाचा कार्यक्रम आपण ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण सर्वांना दोन ची वेळ दिलेली आहे, तरी आपल्याला सव्वा दोन वाजेपर्यंत आपल्याला जल्लोष करायचा आहे. कोणीही गडबड करू नका. नारे द्यायचे आहेत, अभिनंदन करायचं आहे, नाचायचं आहे, सर्वच गोष्टी आहेत. परंतु काही कार्यकर्ते आपले प्रत्येक मंडळातून येणार आहेत, तर आपल्याला सव्वा दोन पर्यंत असंच आपल्याला इथं थांबायचं आहे. कोणीही गडबड करू नका. भारतीय जनता पार्टीचा
भारत माता की वंदे, जय श्रीराम,
भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
वर्षानंतर दिल्लीमध्ये यश मिळाले, काय सांगाल याबद्दल?
भारतीय जनता पार्टी ही सातत्याने कार्यकर्त्यांमध्ये जनतेत काम करणारी पार्टी आहे. सत्तावीस वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर आदरणीय नरेंद्रभाई मोदी, आदरणीय अमितजी शहा, जे पी नड्डाजी आणि महाराष्ट्रातून नेतृत्व करायला गेले आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात दिल्लीमध्ये आम्ही स्पष्ट विजय मिळवला आहे. आज नांदेड महानगर क्षेत्रात आमचे अध्यक्ष अमरनाथ राजूरकर यांच्या नेतृत्वात आम्ही जल्लोष केला, आतिषबाजी केली, मिठाईचं वाटप केलं. या सगळ्या निवडून आलेल्या अठ्ठेचाळीस आमदारांचं अभिनंदन केलं, नेत्यांचं अभिनंदन केलं, सगळ्यांचं अभिनंदन केलं. आणि पुढच्या काळात बिहार असेल, पश्चिम बंगाल असेल आणि त्यानंतरच्या काळात उत्तर प्रदेशमध्ये देखील आम्ही प्रचंड विजय मिळवू असा आत्मविश्वास आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आहे.